स्किन म्हटलं की स्किनमध्ये अजून एक भाग येतो तो म्हणजे फूट केअरचा. फूट केअरसाठी पण एक सुंदर क्रीम मी रेकमेंड करते, ती म्हणजे की ही रोपणी हिलिंग क्रीम म्हणून रेकमेंड करत असते. तर हिच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर हिलिंग प्रॉपर्टीज आहेत. ह्याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवू, जे ही हिलिंग क्रीम आणि अवगाह क्रीम ही दोन्ही मिळून आपण इवन palmoplantar psoriasis ह्याच्यामध्ये सुद्धा याचा खूप सुंदर उपयोग होतो एक्सटर्नल ॲप्लिकेशनसाठी, की ज्याच्याने खूप डीप भेगा पडलेल्या असतात काहींच्या हाताला, तळपायाला, तर त्याला palmoplantar psoriasis असं म्हणतात. म्हणजे सोरियासिसचा एक प्रकार आहे तो, की अतिशय, किंवा त्याला साध्या भाषेमध्ये जळवात असं सुद्धा म्हणतात, की पायांना खूप डीप अशा भेगा गेलेल्या असतात. तर अगदी तुमच्या पायांना साध्या जरी भेगा असतील त्याला तर हे काम करेलच, पण सोरियासिस सारख्या आजारामध्ये सुद्धा त्या भेगांना भरून काढण्यासाठी म्हणून हे खूप छान औषध आहे. ते म्हणजे की रोपणी healing cream. And again it is 100% natural. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल सिंथेटिक नाही आहे. जेवढे प्लांटपासून मिळालेले प्रॉडक्ट्स आहेत, प्लांट बेस्ड किंवा ॲनिमल बेस्ड, म्हणजे जसं दूध, दुधाचे पदार्थ किंवा हे, ह्यांच्यापासूनच हे सगळे प्रॉडक्ट्स बनलेले आहेत, त्यामुळे हे 100% नॅचरल आहेत.